हुशार असाल तर व्हिडिओ पॉज करून ह्याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि व्हिडिओच्या एंडला ह्याचं उत्तर नक्कीच क्रॉस चेक करा की तुम्ही सोडवलेलं बरोबर आहे की चूक आहे. बघा गणित काय दिलेलं आहे, एका शाळेत 1400 विद्यार्थी आहेत, त्यापैकी 25% विद्यार्थी चष्मा परिधान करतात. चष्मा परिधान करणाऱ्या विद्यार्थ्यांपैकी 207 इतकी मुले आहेत, तर त्या शाळेतील किती मुली चष्मा परिधान करतात असा प्रश्न आहे. तर सगळ्यात पहिले मी एक गोष्ट सांगू इच्छितो की तुम्हाला आजपर्यंत कोणीही सांगितलेलं नसतील अशा प्रकारे ह्या लेव्हलने आपण शिकवणार आहोत तुम्हाला हे गणित. तर बघा काय दिलेलं आहे, 1400 विद्यार्थी. आता 1400 आहे आणि इकडे किती आहे, 25% आहे. तर 25% जे विद्यार्थी आहेत ते काय करत आहेत, चष्मा परिधान करत आहेत. तर 25 ह्या टक्केवारीचा किंवा ह्या पर्सेंटचा अर्थ काय होतो, शेकडेवारी किंवा शेकडा. शेकडा म्हणजे 100 म्हणू शकता तुम्ही, ज्याला इंग्लिशमध्ये आपण पर सेंट असं म्हणतो. हे दोन शब्द आहेत, पर म्हणजे प्रति आणि सेंट म्हणजे शंभरी किंवा 100. तर प्रत्येक शंभराला किती, तर ह्याचा अर्थ असा होतो 25% म्हणजे किती, तर 25 भागीला 100. तर किती लोक आहेत बघा, 1400, 1400 याला तुम्ही 1/4 पण करू शकता, 25 एका 25, 25 चोक 100. पण इथे ऑलरेडी 2 शून्य आहे म्हणून मी काय करत आहे, जशाल तसं ठेवत आहे की आता ह्या 1400 पैकी किती 25% विद्यार्थी चष्मा परिधान करतात. तर 25% म्हणजे किती, तर 25 भागीला 100, 1400चे 25%. तर हा शून्य, हा शून्य, हा शून्य, हा शून्य कटला. तर आता एकंदरीत किती विद्यार्थ्यांनी चष्मा घातलेला आहे तुम्हाला माहिती नाही आहे, म्हणजेच तुम्ही यांचा गुणाकार न करता आपण हे गणित सोडवणार आहोत की 14 गुणिला 25, जशाला तसं ठेवलं की एकूण, मी इथं लिहितो की एकूण चष्मा परिधान करणारे विद्यार्थी किती झाले, तुम्हाला कॅल्क्युलेशन करायची गरज नाही आहे. ठीक आहे, 14 गुणिला 25. आता त्यापैकी विद्यार्थ्यांपैकी 207 मुली आहे. आता ह्या 207 हा जर कन्सेप्ट तुम्हाला कळाला तर गणित सुटलं. बघा 207 काय परिधान करणाऱ्या विद्यार्थ्यांपैकी 207 इतकी मुले आहेत. मुले आहेत म्हणजे काय की जो विद्यार्थ्यांपैकी, तर विद्यार्थ्यांपैकी म्हणजे टोटल विद्यार्थी काय मानायचं तुम्ही, विद्यार्थ्यांपैकी म्हटलेलं आहे म्हणून हे विद्यार्थी टोटल विद्यार्थी किती आहे, 7. तर 7 पैकी काय झालेलं आहे किती, तर 207. तर हे जे दोन पार्ट आहे, दोन पार्ट कोणाचा आहे, तर हे मुलाचं आहे. जर मी म्हटलं की एका क्लासमध्ये फक्त 7 विद्यार्थी आहे, त्यापैकी काय 2 मुले आहेत, तर मुली किती असणार आहे, 7 वजा 2 म्हणजेच 5. पण कितीपैकी, तर 7 पैकी. आता एकूण किती विद्यार्थी आपल्याकडे चष्मा परिधान करणार आहे, तर 14 गुणिला 25 आणि मुलं किती, सॉरी हे किती झालं मुली, तर मुली किती आहेत? मुली आहेत टोटल 5, कितीपैकी आउट ऑफ 7, 7 पैकी 5 मुली आहेत. तर इथे पाडा घेऊ, 7 1 7, 7 दुनी 14, 5 दुनी 10 आणि 10 गुणीला 25 किती होतील? 25 गुणीला 10 म्हणजेच किती विद्यार्थी येतील? तर 250 विद्यार्थी येतील. आता तुम्हाला हे कोणी सांगितलं नसेल की डायरेक्ट मल्टिप्लाय करायची, म्हणजे याचं उत्तर काढण्याची गरज नाही आहे, किती येऊ शकतं ते, मी त्याच्यात जात नाही. त्याच्यानंतर ह्याही मेथड तुम्हाला कोणी सांगणार नाही की अशा प्रकारे सुद्धा तुम्ही डायरेक्ट गणित काढू शकतात. इथे काय करतील, टोटल विद्यार्थी काढतील, म्हणजे 207 एवढे मुलं आले टोटल विद्यार्थ्यांमधून ते मायनस करतील, काही घेणं देणं नाही आहे. काय मी तुम्हाला फक्त इथे एक्सप्लेन करून सांगितलेलं आहे की अशा प्रकारे येऊ शकतं. तर जर तुम्हाला अशाच प्रकारच्या फुल चॅप्टर वाईज व्हिडिओजच्या ट्रिक्स हव्या असतील तर ह्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण फक्त 59 रुपयामध्ये इथे मेंबरशिप अवेलेबल करून दिलेली आहे विद्यार्थ्यांसाठी. त्यामध्ये वेगवेगळे चॅप्टर्स जे आहेत फुल चॅप्टर डिटेलमध्ये घेतलेले आहेत. जर तुम्हाला ही मेंबरशिप हवी असेल तर काही लिमिटेड सीटसाठी ही 59 रुपयामध्ये अवेलेबल आहे. उद्या चालून याची फीस वाढणार आहे आणि लिमिटेड टाईमसाठी आहे, तर आजच नक्की या संधीचा फायदा घ्या. धन्यवाद.